असं आहे की नवी मुंबई कारगेर किंवा अन्य परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा आहे असं म्हणतोय हायकोर्ट किंवा अन्य ठिकाणी मला सांगा माननीय न्यायदेवता जर कसं झालं या ठिकाणी आम्हाला परवानगी देता येते किंवा नवी मुंबई या ठिकाणी परवानगी देता येतील आझाद मैदानावर काय प्रॉब्लेम आझाद मैदानावर आम्ही न्यायदेवतेचा सन्मान करणारे लोक आहेत न्यायालयाचा सन्मान करणारे लोक आहेत आम्ही निसरपणाने लोकशाही मार्गाने संविधानाच्या नियमात राहून कायद्याच्या नियमात राहून आम्ही अर्ज केलेले परवानग्या मागितलेल्या आहेत त्याच्यामुळे आम्हाला देवता शंभर टक्के परवानग्या देणार म्हणजे देणार गरीब लोकांच्या वेदना आहेत गरीब लोकांच्या आडी अडचणी आहेत कायदा हा जनतेसाठी आहे त्या जनतेचं कारण ऐकून घेतलं सरकारचं काम आहे न्यायदेवतेचं काम आहे नक्की आमची सुद्धा टीम वकील बांधवांची आमची सुद्धा संपूर्ण मुंबई मधली आणि मी पण आव्हान करतो सगळ्यांना की आपले जे जे बांधव आहेत आमच्या ओळखी नाही आहेत जास्त तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जावं न्यायदेवतेसमोर आमची सुद्धा बाजू मांडली जाणार आहे न्यायदेवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार कारण लोकशाही प्रमाण करणारं आंदोलन ही कधीही रोखता येत नाही कारण ही तर मग आता असं जर सरकार करणार असलं तर मग इंग्रजाच्या काळ सुद्धा असं झालं नाही इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण झाले लोकशाही मार्गाने उपोषण झालेले तर आता इंग्रजाची सत्ता सुद्धा नाही सत्ताधाऱ्यांनी थोर गरिबांच्या भावनेशी खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र यांनी बघितला नाही पाहिजे न्यायदेवीचा जर राहिला विषय तर न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे शंभर टक्के आम्हाला परवानगी मिळणार न्यायदेवता न्याय देणार कारण आम्ही काय करायला होत म्हणजे नाकारालय नाकारायचे कारण तर द्यावं लागते तुम्हाला या कारणामुळं ना आम्ही नाकारतोय तुम्हाला ना आम्ही शांतते तिथे यायलो आम उपोषण करायलो त्यामुळं न्याय देवता शंभर टक्के न्याय देणार गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला हे काही नवीन नाहीये नाताही तेच केले पण आम्ही मुंबईत जाणार मुंबई उत्सवाचा काळ आहे आहे मग आता मान्य न्याय मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होतं चार महिने झालं तुम्हाला सांगितलं बाबा फेसबुक का नाही गोरगरीबांसाठी तुम्ही न्याय दिला आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब जनतेची न्याय देवता न्याय देव शेवटची आशा ती आणि मग न्याय न्यायदेवतेनं तरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे मुख्यमंत्री जाणून घेऊन केलं देवदेवताचा सन्मान करून शांत हे लोकशाही मार्गाने संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहेत आम्ही मुंबईला सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता निघणार आहे आणि एकही नियम आम्ही मान्य न्यायदेवतेचा डावलणार नाही ना आमचे सुद्धा वकील बांधव न्यायालयात जातात असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांवरती तुम्ही कितीही प्रयत्न केले आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहेत मुंबईला येणार उद्या सात वाजता उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कोच करतो यापूर्वी होती परवानगी दिली होती मैदानासाठी सगळं मागितलेलं आहे तिथल्या टीमात सगळे काम करते एसपीट उभारायचं काम चालू आहे परवानगी दिली होती संत वाज करायला मुंबईला उगाच करायला दिलीच ना परवानगी मग आता हे सरकारचा खेळ आहे तर फडनसर न्यायाधीश मराठा आरक्षणासाठी संरक्षणासाठी छत्रपती संभाजी राजे जेव्हा आजाद मैदानावर हे केलं होतं तेव्हा मिळाली मात्र आता कुठेतरी काय करायचं जीवाराज आरक्षण बसकाय रस्ता मागण्यात खऱ्या मागण्यात कायद्याला धरून आंदोलन بيه लोकशाही मार्गा नाही कायद्याला धरून हे म्हणून त्यांची पूर्ण दुखी इतिहासात मराठीनविषयी त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे जाळफोळ करायला पाहिजे मराठी ते ती करत नाहीत लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी त्यांनी शांततेत आमरण पोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार सांगलं आता हे सरकारच्या उचापाट्या घेणं नाही देणं नाही कोण जात बघा आमच्याकडून आमच्याकडून देवेंद्र फडणवीस दुसरं कोण दुसऱ्याला काय गेलं वाटत आणि आता काय डाव असू शकतो पण मी आहे ना शेडेंद्राव करून सुरू हा ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे कालच जुळलं नाही ते गैरसमाज देऊन करण्याचा प्रयत्न केला गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीच्या पिंजर्या तुमत तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं ते त्यांच्या लक्षात आलं लोकांनी hmm. सांगितलं आमच्या आई बहिणीला आमदार आम्ही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही त्यामुळे तिथं हारले मग आता hmm. मान्य न्यायालयात गेले मान्य न्यायाधिवतेने लगेच काय सांगितलंय कारण ते ऑर्डर आपण बघितली काय काय सांगितलंय त्याच्यामुळे ते ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे मिळाला गणपती उत्सवात कारण okay. सांगितलं नाही अडथळा होणार नाही असे नियम देईन न्यायदेवता पण करू नका म्हणून ओपोषण असं न्याय न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा हे तर नियम असतील ना अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नेम करतो पण तुम्ही उपोषण आझाद मैदानला करू नका असं नाही देवता नाही म्हणू शकत तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरवत ठरवत असं सुद्धा तिथे म्हटलंय नाही नाही असं सरकार पाहून असं कसं होईल असं नाही होऊ शकत सरकार कसं ठरेल देवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे आधारच तुटेल म्हणतं सरकार ठरेल म्हणलं मग सर लोक कापून काय सरकार पाटील दाद मागून ही ऑप्शन म्हणून आजाद आयोजित त्रस्त मैदान दिलं तर तुम्ही तो धरणा धरणाऱ्या स्वीकारणार का आझाद मैदान का नाही स्वीकारणार आझाद मैदान का नाही कारगरचा पर्याय दिला तर तुम्ही काय न्याय देवतेला आमच्या काय अडचण आहे न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी संख्या सांगते काहीतरी सांगते मला न्याय देवता असं बरोबर नका असं कसं म्हणून लोकशाहीनं दिलेला अधिकार न्याय देवता न्याय देणार मी सांगतो तुम्हाला आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता शंभर टक्के न्याय देवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला तुमची परवानगी देणार तुमच्या वकील तातडीने जाणार तातडीनं जाणार का नाही जाणार आम्हाला अधिकार आहे परवणी दिल्याशिवाय आहे का ओके थँक्यू दादा नितेश राठ का झाला अरे बाबा ते माननीय न्यायदेवतेने न्यायालयानेच सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गाने जनता राज्यातली आंदोलन करू शकते आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय आम्हाला कसं काय नाकारलं जाई म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडे न्यायदेवतेला नाही म्हणत मी सरकारकडे दोन कायदे आहेत का तुम्ही म्हणताल तसंच एक आणि न्यायदेवता म्हणल तसं न्याय देवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलन करू शकतात सामाजिक तिथं चाललोय आम्ही सरकारने किती आडकाठी केली त्याच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं कारण आमच्या खऱ्या मागण्यात रास्त मागण्यात कायदेशीर आहे त्यांच्या जीवावर आले म्हणून त्या असं आम्ही हटणार नाही न्यायदेवता न्याय द्याना तुमच्या शंभर टक्के जाणार आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावा लागत आम्हालाही न्याय द्यायला लागत आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयांना आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करू आझाद मैदानात आंदोलन शांततेत पोषण करणार आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस स्वागतला आझाद मैदानाला येणार पाटील दोन आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली नाही आता पंधरा सोळा नाही असं नाही आम्ही न्याय देवता न्याय देणार आमचे वकील बांधव्या निर्णयावर त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही न्यायप्रविष्ट येते आता त्याच्यामुळे आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्यायदेवता देणार दोन दिवस देवतेवर मी बोलणार नाही पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे आदेशाचा आम्ही सन्मान न्याय देवता आमच्यावर अन्याय करणार नाही आमचे सुद्धा वकील मनासारखं न्यायालय झालंच नाही तर न्याय देवता ही सगळ्यांसाठी असा दुहेरी कायदा नाहीये सन्मान जनतेच्या मागण्याचा जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला न्याय देवता तो अधिकार आम्हाला देणार आहे हिसकून घेणार नाही आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार संविधानानं दिलेला अधिकारी त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि देवता शंभर टक्के न्याय देणार आणि आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार पाटील आझाद मैदान सोडून